नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे प्रार्थना. प्रार्थनेच्या शब्दा इतकाच त्यामागचा भाव महत्त्वाचा असतो. एक लहान मुलगी रोज सकाळी मंदिरात जाऊन मूर्तीसमोर उभी राही व डोळे बंद करून हात जोडत दोन मिनिटे काहीतरी पुटपुटत असे. नंतर डोळे उघडून नतमस्तक होई व स्मित हास्य करून धावत पळत बाहेर जात असे. हा दिनक्रम रोजचाच झाला होता. देवळातील पुजारी तिच्याकडे निरखून पाहत होता. ती रोज काय करीत असते हे समजण्याची उत्सुकता त्यांना वाटू लागली. त्यांना वाटले, ती मुलगी इतकी लहान आहे की धर्माचा सखोल अर्थ तिला समजणे केवळ अशक्य. तिला कोणतीही प्रार्थना येत नसे. मग रोज सकाळी देवळात येण्याचा काय अर्थ? असेच पंधरा दिवस निघून गेले. तिच्या वर्तनाविषयी अधिक जाणून घेण्याच्या जिज्ञासेमुळे त्यांची बेचैनी वाढू लागली. एकदा सकाळी ती मुलगी तेथे येण्याच्या अगोदर ते तिथे पोहोचले. तिचा नित्यक्रम संपण्याची त्यांनी वाट पाहिली. त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मागील पंधरा दिवसांपासून तू नियमितपणे येथे येते आहेस हे मी पाहत असतो. तू काय करतेस? ती एकदम म्हणाली, प्रार्थना. पुजारी यांनी जरा साशंकतेनेच तिला विचारले, तुला एखादी प्रार्थना येते का? ती नाही असे म्हणाली. मग तू डोळे मिटून रोज काय करत असतेस? असे त्यांनी तिला हसवून विचारले. अगदी निरागसपणे ती म्हणाली, मला कोणतीच प्रार्थना येत नाही. अ आ इ ई पासून ज्ञ पर्यंत माहीत आहे. ते पाच वेळा मी म्हणते आणि परमेश्वराला सांगते की मला तुझी प्रार्थना येत नाही, पण ती नक्कीच या बाराखडीच्या बाहेर असू शकत नाही. ही बाराखडी तुझ्या इच्छेनुसार लावून घे आणि तीच माझी प्रार्थना. ती उड्या मारत बेभानपणे धावत निघून गेली. ती दिसेनाशी होईपर्यंत तिच्याकडे निरखून पाहत पुजारी निस्तब्ध होऊन उभे राहिले. ज्याची आपण मनोभावे पूजा करतो अशा परमेश्वरावर अतूट असलेली हीच ती श्रद्धा. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.